नमस्कार मित्रांनो, मी kiran kamble आपले स्वागत करतो आपल्या सागर कॉम्प्युटर उदयनगर मराठी यूट्यूब चॅनलवर. दररोज शासकीय योजनांच्या नवनवीन माहितीसाठी तसेच नोकरी संदर्भातील नवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. चला तर मग मित्रांनो, आजचा व्हिडिओ स्टार्ट करूया. तर महाराष्ट्र पोलीस भरती 2024 यामध्ये नवीन अपडेट्स आलेले आहे, त्याबद्दल माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तर सर्वप्रथम आपण गुगल क्रोमवरती mahapolice.gov असं टाईप करूया. त्यानंतर महापोलीसचे एक ऑफिशियल पेज तुमच्यासमोर ओपन होईल. त्यामध्ये आपण प्रेस नोट बघूया. त्यामध्ये बघा, नवीन अपडेट्स आलेला आहे, 2022-23 आवेदन अर्ज मुदतवाढ. तर ही एक PDF आपण ओपन करूया. त्यामध्ये 26/3/2023चा एक प्रेस नोट आहे. त्यात दिलेला आहे बघा, पोलीस भरती 2023मधील पोलीस शिपाई संवर्गातील पदांसाठी आवेदन अर्ज केलेल्या उमेदवारांना कळवण्यात येते की दिनांक 31/3/2024पर्यंत आवेदन अर्ज सादर करण्याबाबत महा IT यांच्या संकेतस्थळावरती सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. राज्य शासनाने नुकतेच मराठा आरक्षण विधेयक संमत केलेले असून त्याची अंमलबजावणी प्रक्रिया शासन स्तरावर सुरू आहे. त्याचप्रमाणे उमेदवारांना SEBC प्रमाणपत्र मिळण्यास विलंब लागत आहे, म्हणून सर्व उमेदवारांना आवेदन अर्ज सादर करण्याची अंतिम मुदत ही दिनांक 15/4/2024 करण्यात येत आहे. अत्यंत महत्त्वाची प्रेस नोट आहे मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची सूचना आहे 26/3/2023ची, ज्यामध्ये अर्ज भरण्यासाठी अंतिम मुदत त्यांनी आपल्याला वाढवून दिलेली आहे. 15/4/2024पर्यंत अर्ज भरण्यासाठी आपल्याला मुदत दिलेली आहे. त्यामध्ये अजून त्यांनी त्यामध्ये खाली बघूया आपण PDFमध्ये. अंतिम दिनांकापूर्वी उमेदवारांना तांत्रिक अडचणीमुळे, म्हणजे अंतिम दिनांकापूर्वी काही उमेदवारांना तांत्रिक अडचणीमुळे प्रमाणपत्र मिळण्यास विलंब होत असल्यास अशा उमेदवारांनी प्रमाणपत्र मिळण्यासाठी केलेल्या अर्जाची पोचपावतीसह आवेदन अर्ज सादर करावा. ठीक आहे, अत्यंत महत्त्वाचे नोट्स आहे मित्रांनो. म्हणजे ज्या उमेदवारांनी त्यांची जी कागदपत्रे आहेत तर त्यांना आजपर्यंत म्हणजे अजूनपर्यंत काहीशी नॉन क्रिमिनल वगैरे मिळालेलं नाही आहे, तर अशा उमेदवारांनी त्यांची पावती जरी असली समजा तर त्या पावतीच्या बेसवर ते अर्ज भरू शकतात. परंतु ज्यावेळेस डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल त्यावेळेस तुमच्याकडे म्हणजे ओरिजिनल कागदपत्रे असणेही गरजेचे आहे.
तर अत्यंत महत्त्वाची ही सूचना होती. तर व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.